राहुल गांधी यांचे विधान माझ्या संदर्भात असेल तर ते हास्यास्पद आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. मी कधीही सोनिया गांधी यांना भेटलो नाही, त्यांचे हे विधान चुकीचे आहे, अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. काल मुंबईत झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत राहुल गांधी यांनी नाव न घेता एका काँग्रेस नेता भीतीपोटी भाजपमध्ये गेल्याचे म्हटले होते. त्या नेत्याने आपल्या आईसमोर रडून व्यथा मांडल्याचे ते म्हणाले. यावर अशोक चव्हाण यांनी उत्तर दिले. मी सोनिया गांधी यांना भेटलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधी यांना भेटून माझी भावना व्यक्त केल्याचे विधान चुकीचे अशी दिशाभूल करण्यासारखे आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाचं काम करत होतो. मी पक्ष सोडेपर्यंत ही माहिती कोणालाही नव्हती, ही वास्तविकता आहे, असे चव्हाण म्हणाले. त्यामुळे राहुल गांधी यांचे विधान माझ्या संदर्भात असेल तर ते चुकीचे आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले.
एक वरिष्ठ नेता, नाम नहीं लेना चाहता हूं, इसी प्रदेश के एक वरिष्ठ नेता कांग्रेस पार्टी को छोड़ते हैं और रो के कहते हैं, मेरी मां से रो के कहते हैं कि सोनिया जी मुझे शर्म आ रही है, मेरे में इन लोगों से, इस शक्ति से डरने लड़ने की हिम्मत नहीं है, मैं जेल नहीं जाना चाहता हूं। और ये एक नहीं है, ऐसे हजारों लोग डराए गए हैं। क्या आप सोचते हो शिवसेना के लोग, एनसी के लोग ऐसे ही चले गए? नहीं, जिस शक्ति की मैं बात कर रहा हूं, उन्होंने उनका गला पकड़कर उनको बीजेपी को ओर किया है और वो सब डर के गए हैं।
भाजपमध्ये गेलेले.
असं आहे की राहुलजी यांचं विधान जर ते माझ्या संदर्भातलं असेल, ते नाव कोणाचं घेतलं नसल्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे, असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की मी कधीही घोषित, पहिली गोष्ट म्हणजे मी सोनिया गांधींना भेटलेलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधींकडे भेटून माझी काही भावना व्यक्त केल्यासंदर्भातलं जे विधान झालेलं आहे ते चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षाचं काम करत राहिलेलो आहे. त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती, ही त्यातलं वास्तव आहे. ज्या दिवशी मी पक्षाचा राजीनामा अध्यक्षांकडे, मी ज्यावेळेस आमदारकीचा राजीनामा विधानसभेच्या अध्यक्षाकडे सुपूर्द केला त्याच वेळेस ही माहिती बाहेर पडली की मी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मी पक्षाचाही राजीनामा नंतर दिलेला आहे. तोपर्यंत ही माहिती कोणालाच नव्हती आणि त्यामुळे मी कोणी अगोदर त्यांना भेटून अशा प्रकारचं मी काय विधान केलं म्हटल्याचं जे काल नाव न घेता जे बोललं जातं ते माझ्या संदर्भातलं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे ते
दरम्यान काँग्रेसच नव्हे तर इतर पक्षाचे नेते भीतीपोटी भाजपात प्रवेश करत असल्याचे चव्हाण यांना विचारले असता इतरांबद्दल मी बोलणार नाही, प्रश्न माझ्याबाबत आहे, पण मी निर्णय घेताना भाजपचे भविष्य आणि भवितव्य असल्यामुळे मी भाजपमध्ये प्रवेश केल्याचे चव्हाण म्हणाले.
ठाकरे असतील किंवा सुप्रिया असतील, वारंवार म्हणतात की जे पक्ष सोडून जात आहेत, म्हणजे सगळ्याच पक्षातले, काँग्रेसच म्हणून ते भीतीपोटी जात आहेत, जेल जाव किंवा भाजप.
असं काही मला इतरांच्या बाबतीमध्ये मी कुठलं असं विधान करणं चुकीचं ठरेल. प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असू शकतात. प्रश्न माझ्या बाबतीमध्ये जरूर आहे की मी निर्णय घेत असताना एकंदरीत जे भवितव्य आणि भविष्य या पक्षाचं आहे भाजपचं, ते निश्चित उज्ज्वल आहे. देशामध्ये भाजपची रणनीती, युद्धनीती, काम करायची पद्धती, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली होणारे निर्णय आणि केंद्र सरकारचं गेल्या 10 वर्षातलं परफॉर्मन्स ही म्हणजे अतिशय वेगवान पद्धतीने हे काम सगळं होत आहे देशामध्ये आणि त्यामुळे ही कारणं त्याच्या मागची आहेत. कोणी काही विधानं लावतंय, काही बोलतंय, हे ठीक आहे. त्याचा तर्क असं निवडणुका आल्या की शिमग्यासारखंच काम असतं, एकमेकाविषयी काहीतरी विधानं करायची, चुकीची करायची आणि त्याला आम्ही उत्तर देत बसायचं, मला स्वारस्य नाही आहे. आणि त्यामुळे हे जे काही बोललेले आहेत ते दिशाभूल करायचा हा उद्योग आहे. आणि निवडणुकी सभा होती, त्याच्यामुळे निवडणुकीच्या काळात अशी विधानं होतातच, त्याला फार मी गांभीर्याने घेत नाही.
सर, नांदेड जिल्ह्याचे.